महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या जावळीच्या खोऱ्यातील रसाळगड किल्ल्यावरती सूचना फलक आणि सोलार लाईटचे दुर्गसेवक, किल्लेप्रेमी आणि सामाजिक कार्यकर्ते प्रणव मापुसकर यांच्याकडून हे कार्य करण्यात आले. यावेळी युवा सामाजिक कार्यकर्ते वैभव सागवेकर यांच्या प्रयत्नाने चार ऑगस्ट रोजी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी या सूचना फलकात शिवभक्तांनी आणि पर्यटकांनी आपले वर्तन आणि वागणूक गडकिल्ल्यांवरती योग्यच ठेवले पाहिजे, तसेच गडकिल्ल्यावरती अश्लील कृत्य आणि आपल्यामुळे कोणत्याही प्रकारचा उपद्रव होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. गडावरील पाण्याच्या टाक्यांमध्ये कोणत्याही प्रकारचा कचरा टाकू नये, गडकिल्ल्यांवरती स्वच्छता ठेवणे अशा प्रकारचे सूचना फलक लावण्यात आले. शिवतीर्थावरती आणि पावित्र्यस्थळी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या धर्मनिष्ठा आणि युगाचे स्मरण आपण सर्वांनी मिळून करूया असा संदेश मापुसकर यांनी यावेळी किल्ल्यावरती दिलाय. किल्ल्यावरील श्री झोलाई वाघजाई देवी रसाळगड मंदिराच्या आवारात शेजारी पाण्याची टाकी येथे सोलार लाईट मापुसकर यांच्याकडून बसवण्यात आले. तसेच अजून आपण किल्ल्यासाठी लाईट देणार असल्याचं देखील सामाजिक कार्यकर्ते प्रणव मापुसकर आणि सागवेकर यांनी गावातील लोकांना सांगितलं. यावेळी रसाळगड गावच्या वतीने त्यांचे आभार मानण्यात आले. तरी या प्रसंगी रामचंद्र आखाडे, सरपंच शरद गायकर, संभाजी सणस, अक्षय गायकर आणि पुजारी शिवाजी सकपाळ उपस्थित होते.